आजची यशोगाथा ही एका तरुण उद्योजकाची आहे, ज्याने आयुर्वेदिक पद्धतीने साबण तयार करण्याच्या व्यवसायात यशस्वी वाटचाल करत आहे. हरियाणा राज्यातील बी ई शिक्षण झालेल्या अनिल कुमार यांनी मुख्यतः मुलतानी मिट्टी आणि नारळाचे तेल वापरून आयुर्वेदिक पद्धतीने साबण बनवण्याचा व्यवसाय करत आहे. अनिल यांचं असं म्हणणं आहे की सध्या मार्केटमध्ये असलेल्या साबणात preservative, colouring agent, synthetic chemicals असल्यामुळे ते आपल्या त्वचेसाठी हानिकारक असू शकतात. त्यामुळे त्यांनी अशा रासायनिक घटकांचा वापर न करता आयुर्वेदिक पद्धतीने साबण बनवण्याचा विचार करून या व्यवसायाला सुरुवात केली. त्यांनी नारळाचे तेल, मुलतानी मिट्टी, त्यासोबतच नीम तेल, बदाम तेल, गुलाबजल, मध, हळद अशा घटकांचा वापर करून उत्पादन तयार करतात. आयुर्वेदिक साबण बनवण्याच्या या प्रक्रियेमध्ये मुलतानी मिट्टी आणून आवश्यक त्या घटकांचा वापर करून मिश्रण तयार करतात. त्यानंतर मशीनचा वापर करून मोल्डमध्ये घालून आकार दिले जाते. तयार झालेले हे साबण ब्रँडिंग करून विक्रीसाठी पॅक करतात. या व्यवसायासाठी त्यांना पंचवीस हजारचं मशीन लागलं असून एका तासात तीन ते चार हजार साबण तयार करतात. त्यांनी सरासरी चाळीस ते पंचेचाळीस रुपयाला एक साबण विक्री करत असून या व्यवसायातून महिन्याला आठ लाखापर्यंत उलाढाल होत असल्याचं ते सांगतात. सध्या त्यांनी सात ते आठ जणांना रोजगार दिला असून खूप कमी गुंतवणुकीतून हा व्यवसाय सुरू केली आहे. कोणत्याही व्यवसायात सुरुवात लहान असली तरी चालेल, पण चिकाटी आणि जिद्द असेल तर यश नक्कीच मिळतं असं अनिल यांचं मत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अनिल यांचा हा व्यवसाय कसा वाटला हे कमेंट करून सांगा व हा व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर नक्की करा. त्याचबरोबर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी Udyog Mantra इन्स्टा व फेसबुक पेजला फॉलो करा.